न्यायालय परिसरात तीन माजी सहकाऱ्यांची अनपेक्षित भेट, प्रशिक्षण काळातील आठवणींनी भावूक क्षण. माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालय क्रमांक 2 येथे आज साक्षीकामी गेलेल्या सेवानिवृत्त पोलीस अधिकारी रमेश कनेरे यांची त्यांचे जुने सहकारी श्री काशीनाथ सातपुते आणि श्री अरुण राऊत यांच्याशी न्यायमंदिर परिसरात अप्रत्याशित भेट झाली. अनेक वर्षानंतर झालेल्या या भेटीने तिन्ही माजी सहकाऱ्यांना त्यांच्या सेवाकालातील अमूल्य क्षणांची आठवण करून दिली. रमेश कनेरे न्यायालयात साक्षी देण्यासाठी पोहोचले होते. त्याचवेळेस सातपुते आणि राऊत हेही न्यायालयीन कारणास्तव न्यायमंदिर परिसरात आले होते. भेट होताच तिघांनी परस्पर अभिवादन केले आणि काही क्षण मैत्रीपूर्ण संवाद साधत ट्रेनिंग काळातील आठवणींना उजाळा दिला. तिघांनी मिळून केलेल्या कर्तव्यपर कार्याची, ड्युटीवरील घटनांची आणि सेवेतल्या अनुभवांची चर्चा मनाला स्पर्शून जाणारी होती. सेवानिवृत्तीनंतरही सहकाऱ्यांचे मैत्रीबंधन कायम असल्याचे या भेटीतून स्पष्ट दिसून आले. या सुखद प्रसंगाबद्दल प्रतिक्रिया देताना रमेश कनेरे म्हणाले, दीर्घकाळानंतर माझ्या दोन्ही मित्रांची भेट झाली. हा माझ्यासाठी विशेष आनंदाचा क्षण आहे. आम्ही एकत्र काम केलेले दिवस आजही अत्यंत आठवणीचे आहेत. सातपुते आणि राऊत यांना मनःपूर्वक शुभेच्छा आणि अभिनंदन. न्यायमंदिर परिसरात घडलेल्या या छोट्याशा प्रसंगाने उपस्थितांनाही भावूक केले. सेवेत घडलेले मैत्रीचे बंध किती चिरकाल टिकतात याचे हे आणखी एक उदाहरण ठरले. रमेश कनेरे, सेवानिवृत्त पोलीस, नागपूर शहर. CT India न्यूजसाठी हिंगणा प्रतिनिधी लक्ष्मणराव घवघवे.